नमस्कार मित्रांनो, जिल्हा नागरी बँक मार्फत महाराष्ट्रात लिपिक पदांची भरती केली जाणार आहे आणि त्यासाठी 18 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्हाला अप्लाय करणं आवश्यक असणार आहे. 22 ते 35च्या दरम्यान तुमचं वय असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सांगली जिल्ह्यात कार्यक्षेत्र असलेल्या कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड यांच्यामार्फत लिपिक पदाच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे. यामध्ये अनुसूचित जमाती 1, इतर मागास वर्ग 1 तर खुल्या प्रवर्गातील 2 पदं ऑनलाईन पद्धतीने भरली जात आहे. यामध्ये कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि MSc ITचा कोर्स तुमचा पूर्ण असेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, दिलेल्या फील्डमधनं तुमची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि बँकिंग क्षेत्राचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि 22 ते 35च्या दरम्यान वय तुमचं या ठिकाणी मागितलेलं आहे. मित्रांनो, पात्र अशा उमेदवारांकडून 18 डिसेंबर 2024 पर्यंत www.cooperativebankasso.co.in या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. 708 इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, सुरुवातीच्या काळात तुम्हाला 12,000 ते 15,000 इतका पगार दिला जाणार आहे. अर्ज करण्याची पद्धत आणि निवड प्रक्रिया या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम संपूर्ण सूचना तुम्हाला काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्यानंतरच अधिकृत संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आलेल्या अर्जाची या ठिकाणी छाननी केली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना ऑफलाईन परीक्षेसाठी बोलवण्यात येणार आहे. सुरुवातीच्या काळात 100 मार्काची बहुपर्यायी स्वरूपाची तुमची ऑफलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. IIBFच्या धर्तीवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला जाणार आहे. बाकी परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण, परीक्षेचं प्रवेशपत्र या संपूर्ण गोष्टी तुम्हाला ईमेल आयडीवरती पाठवण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जो ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. मित्रांनो, तोंडी परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. जे उमेदवार ऑफलाईन परीक्षेमध्ये क्वालिफाय करतील त्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मुलाखतीचे मार्क आणि ऑफलाईन परीक्षेमध्ये मिळालेले मार्क या दोन्ही मार्कांच्या आधारे तुमची फायनल जी निवड सूची आहे ती तयार केली जाणार आहे आणि ती असोसिएशनच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध देखील केली जाणार आहे. मित्रांनो, 708 इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. अर्ज तुम्ही 18 डिसेंबर 2024 पर्यंत करू शकणार आहे. अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहे किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.